नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 7 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण वातावरणाचा विचार केला, देशभराचा बहुतांश असा भाग जो आहे त्या भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण सध्या पाहायला मिळतं. याच्यामध्ये राजस्थान असेल, याचबरोबर गुजरातचा बहुतांश, तसेच मध्य प्रदेश, याचबरोबर राज्यातील बहुतांश असे जिल्हे आहेत त्या भागामध्ये आज रात्री ही गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर तापमानाचा जर विचार केला, तापमानाचं बहुतांश राज्यामध्ये तापमान हे सध्या कमी झाले, मात्र अजून 1 ते 2 दिवसानंतर राज्यामध्ये याचबरोबर संपूर्ण देशभरातील तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र 12 मे पासून परत एकदा पावसाचा स्पेल सुरू होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर पाहिली, राजस्थान या भागामध्ये सायक्लोन सर्क्युलेशन तयार झालं आहे. याचबरोबर गुजरातचा दक्षिण भाग असेल तसेच अरबी समुद्र या भागामधून राज्याकडे बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा सातत्याने अजून वाढत आहे. हा जो पुरवठा असेल येणाऱ्या काही दिवस राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या 4 दिवस म्हणजे जवळपास 10 ते 11 तारखेपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मध्य प्रदेशचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर विदर्भ आणि कर्नाटक या भागामध्ये विखुरलेल्या वाऱ्याच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहे. या वाऱ्याच्या प्रभावामुळेही राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल झालेलं पाहायला मिळतं. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री जवळपास राज्यातील उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे, काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, नाशिक संपूर्ण जिल्हा, जळगाव संपूर्ण जिल्हा, धुळे संपूर्ण जिल्हा व नंदुरबारचा दक्षिणेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर तिथे संभाजीनगरमध्ये पैठण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव तसेच जालना भोकरदन, याचबरोबर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात चिखली, नंदुरबार, मलकापूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये पावसाची शक्यता सर्वाधिक जास्त आहे, म्हणजे आज रात्री. याचबरोबर बीड येथील माळसगाव, गेवराई या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला, सोलापूरचा उत्तर भाग असेल, बार्शी, करमाळा, माळशिरस, म्हाळा या भागामध्ये पाऊस शक्यता आहे. तसेच पुण्याचं दौंड, बारामती, इंदापूर, याचबरोबर साताऱ्यातील वडूज, फलटण या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्री आहे. तसेच विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील चिखलदरा, दर्यापूर, अचलपूर, पांडुर, मोर्शी, धरणी हा जो भाग असेल अमरावतीचा या भागामध्येही आज हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा विचार केला, वर्धाचा उत्तर भाग संपूर्ण भाग असेल, याचबरोबर नागपूरचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही आज रात्री 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा राज्याचा पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात अवकाळी पाऊस असणार आहे. याचबरोबर गारपीट राहण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, खानदेशचा जो दक्षिण पश्चिम भाग जो असेल, नंदुरबार, याचबरोबर धुळ्याचा साक्री असेल, याचबरोबर नाशिकचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्येही पावसाची शक्यता ही अधिक आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर याचबरोबर रायगडचा बहुतांश भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर बीडचा उत्तरेकडील भाग आणि जालना या भागात ही येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. जळगावचा दक्षिण भाग असेल, दक्षिण भागामध्येही पावसाची शक्यता सर्वाधिक दिसत आहे, मात्र काही भागामध्ये गारपीट ही होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातील अकोल्याचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर अमरावतीचा उत्तर भाग, चिखलदरा या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा कोल्हापूर आणि सिंधुदुर्गचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही कदाचित स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. राज्याचा इतरत्र भागाचा जर विचार केला म्हणजे विदर्भातील बहुतांश भाग असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग या भागामध्ये कदाचित स्थानिक ढग निर्माण होतील, स्थानिक पातळीवरती ढग निर्माण होतील व त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यातील बहुतांश जिल्हे असेल त्या भागामध्ये येलो अलर्ट व काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्या भागामध्ये हेलस्टॉर्म म्हणजेच वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणातील संपूर्ण विभाग असेल, ह्याच्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर रायगड या संपूर्ण भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगर, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सातारा, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये ही ऑरेंज अलर्ट जारी केला. या भागामध्ये कदाचित गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर खानदेशचा विचार केला, नाशिक घाटमाथ्याचा भाग असेल आणि जळगाव या भागामध्ये या दोन्ही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. तसेच धुळे आणि नंदुरबार या भागामध्ये मात्र येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील तरी संभाजीनगर असेल, जालना असेल आणि बीडचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही ऑरेंज अलर्ट आहे. या भागामध्येही लाईटनिंग thunderstorm ची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलकी गारपीट होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर असेल, धाराशिव असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्येही येलो अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भामध्ये यवतमाळ असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट आहे. या भागामध्ये कदाचित स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मात्र अमरावती असेल, जालना असेल आणि बुलढाणा तसेच वाशिम हा पट्टा असेल मात्र या भागामध्ये कोणताही अलर्ट दिलेला नाही. मात्र कदाचित त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होणार आहेत व त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. हा जो अंदाज आहे हा IMDचा हवामान अंदाज आहे, याच्यामध्ये कदाचित चेंजेस होण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता पण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.